भारतरत्न वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने व जयभीम घोषवाक्याची सुरुवात झालेली, अर्थात जयभीम भूमी, या जयभीम भूमीवर सर्व उपासक व उपासिका यांचं स्वागत आहे. वंदनीय भिक्खू संघ इथं उपस्थित आहे. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष योगीराज बागुल सर, ज्येष्ठ साहित्यिक तथा विचारवंत हे देखील आपल्यामध्ये उपस्थित आहेत.
हॅलो.
लागलीच मान्यवर इथं उपस्थित होणार आहेत, तरी लवकरात लवकर सर्वांनी ध्वजारोहण ठिकाणावर यावं.
14 ऑक्टोबर 1956 रोजी बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महास्थवीर चंद्रमणी यांच्या हस्ते सपत्निक बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. त्यानंतर दलितांच्या ठिकाणी आत्मसन्मानाची आणि इतरांच्या ठिकाणी आत्मपरीक्षणाची भावना निर्माण झाली. या सर्वांमधूनच आंबेडकरी चळवळ व दलित साहित्य यांचे युग अवतरले. बाबासाहेबांचं कार्यकर्तृत्व आणि विचार हेच या समाज घटकांसाठी साहित्य प्रेरणा बनले. आज जयभीम दिनाच्या जयभीम दिन सोहळ्याच्या निमित्तानं स्वातंत्र्य सेनानी दलित मित्र भाऊसाहेब मोरे यांच्या आठवणींचा पिसारा गत 87 वर्षापासून जयभीम दिन व मकरंदपूर परिषद सोहळा स्वातंत्र्य सेनानी दलित मित्र भाऊसाहेब मोरे प्रतिष्ठानाच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केला जातो. ज्या चौथऱ्यावर बाबासाहेब बसले, ज्या चौथऱ्यावर
छान आहे ना, खूप दिवसानंतर पाहिलं.
शिवना नदीच्या या तीरावर, या काठावर निजामशाहीला आव्हान देण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. आणि उपस्थितांना संबोधण्यापूर्वी स्वातंत्र्य सेनानी दलित मित्र भाऊसाहेब मोरे
आज नाही झालं. काय पैसे प्रतिबिंब
जय भवानी चौकातल्या त्या रोप वाटिकेमध्ये आपण उपस्थित आहात.
या ठिकाणी वंदनीय भिक्खू संघ व माननीय बौद्धाचार्य यांच्या हस्ते ध्वजारोहण, समता सैनिक दलाच्या माध्यमातून सलामी. सर्वांचं आयुष्यमान या ठिकाणी सर्वांचं आयुष्यमती कीर्तिताई प्रवीण मोरे, अध्यक्ष स्वातंत्र्य सेनानी दलित मित्र भाऊसाहेब मोरे प्रतिष्ठान कन्नड मकरंदपूर व जयभीम मित्र मंडळ व समस्त महिला मंडळ कन्नड यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. हळूहळू जमली रत्ने या रांगोळीत भराया, तुमच्या सर्व हजेरी वृक्षांच्या सर्व शाखा येतील येथेही काही राऊळपणाच्या हक्का. तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती या ठिकाणी लॉर्ड बुद्धा लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण राज्यातच नव्हे संपूर्ण देशामध्ये थेट पक्ष प्रेक्षेपण सुरू आहे. सौरभ या ठिकाणी प्राध्यापक गजेंद्र गवई, सौरभ डाबरे, प्रीतम मानकर, विकास जीवने या संपूर्ण सोहळ्याचं विराट दर्शन राज्यालाच नव्हे देशालाच नव्हे संपूर्ण विश्वाला घडवत आहे. आपण लाईव्ह मध्ये आहोत, त्यामुळे प्रत्येक गोष्ट या ठिकाणी शिस्तीत झाली पाहिजे. ACP Pune Ayushman Pravin More साहेब यांना शिस्त अभिप्रेत आहे, प्रतिष्ठानाला शिस्त अभिप्रेत आहे. आपण ज्या ठिकाणी उभे आहात आपल्या पायातले पादत्राणे नसीब होते हैं और बजाय सीने के आंखों में दिल धड़कता है, ये इंतजार के लम्हे अजीब होते हैं. सलामीसाठी आपल्या पापण्यांना प्रतीक्षेचं मखमली ओझं झालं, तो क्षण जवळ येऊन ठेपला. समता सैनिक दल सलामीसाठी सज्ज झाला आहे. पूज्य भंत महास्थवीर चंद्रमणी यांच्या आठवणी, ज्यांनी बाबा स्वहस्ते अनुयायांना बौद्ध धर्माची दीक्षा देऊन स्वतः तयार केलेल्या 22 प्रतिज्ञा लाखो अनुयायांकडून बाबासाहेबांनी वदवून घेतल्या. प्रज्ञाशील करुण कानामध्ये अत्तराचा फाया घमघमावा त्या पद्धतीनं हे सुवासिक वातावरण.
Sir,
बोधिसत्व विश्वरत्न, या देशाचे संविधान निर्माता आणि खरं तर तुम्हा आम्हा सर्वांच्या उद्धाराचं खरं कारण ठरलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपणा सर्वांचं स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब मोरे प्रतिष्ठान, समता सैनिक दल, संपूर्ण जयभीम मित्र मंडळ यांच्यातर्फे मी आपलं स्वागत करतो. थोडासा उशीर झालेला आहे. सर्वप्रथम ध्वजसंचलन होईल. ध्वजसंचलनानंतर पूजनीय भिक्खूच्या संघाच्या हस्ते ध्वजसंचलन झाल्यानंतर याचा इको थोडासा बंद करा, कमी करा. समता सैनिक दलाची या ठिकाणी सलामी होईल आणि त्यानंतर प्रबोधनाच्या वैचारिक मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होईल. मी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं या जयभीम भूमीत स्वागत करतो आणि पूजनीय भिक्खू संघाला विनंती करतो आदरपूर्वक की आपण या जयभीम भूमीच्या झेंड्याच्या ध्वजसंचलनासाठी आपल्या हस्ते आपण त्या ठिकाणी मंचावर यायचे. या ठिकाणी कन्नड शहराचे ठाणेदार सानप साहेब, मुंबईवरून खास करून आमचे मित्र डीवायएसपी श्री संदेश मोहिते साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि आपल्या छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे होम डीवायएसपी श्री पातारे साहेब या ठिकाणी आहेत. फॉरेस्ट विभागाचा संपूर्ण स्टाफ या ठिकाणी आहे. त्याचबरोबर संपूर्ण कन्नड परिसरातील सर्व अधिकारी, प्रशासकीय अधिकारी आणि या सगळ्या समताधिष्ठित आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानिक विचारावर निष्ठा ठेवणाऱ्या सर्व आपणा
हॅलो.
सर, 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 बोलो. मी बी येतो.
त्यावेळेला कसं डाव्या हाताला
सर सर इथे
चला वर, चला वर या. तुम्ही प्रमुख अतिथी या लवकर, आम्ही आहोत. आणि प्रतिष्ठानाचं या, या, या. हो, हो, चलो. कीर्तिताईंना पाठवा. कीर्तिताईंना पाठवा अध्यक्षांना. पुन्हा एकदा.
ज्यावेळेस ध्वजारोहण होईल त्यावेळेस सर्वांनी मी सावधान बोलेल, त्यावेळेस सर्वांनी टोटल इथं जेवढे पण आहेत उपस्थित सर्वांनी सावधान व्हायचं आहे. आणि निळ्या ध्वजास जय भीम सलामी 3 वेळेस मी बोलेल, त्या हिशोबाने सर्वांनी सलूट मारायचं आहे 3 वेळेस. जय भीम, जय भीम, जय भीम. हा, सर्वांनी जय भीम करायचं आहे.
सगळेजण एकत्र. बागुल सर या.
वर चढा मस्के साहेब, वर चढा तुम्ही. मस्के साहेब वर चढा आणि बांधा व्यवस्थित. घाला त्या हुकमतो. हुकच्या खालून घ्या, हुकच्या खालून घ्या.
टाईट करा त्याला.
हरिअप हरिअप लवकर घ्या. जय भीम ध्वजास, जय भीम सलामी देगा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
मुक्त विचारपीठाकडे कूच करायची, आपण सर्वांनी तिथे जायचं. मी सर्व गेस्ट आणि प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो, पूजनीय भिक्खू संघाने एक फोटो होईल इथे. या सर.
हो हो, करू लगेच. कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
वंदनीय भिक्खू संघ.